जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाथरी शाळेने शिक्षण सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाची सांगता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीला 4 वर्षे पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये सोमवार दिनांक 22 जुलै ते रविवार दिनांक 28 जुलैपर्यंत शिक्षण सप्ताहाचे आयोजन केले गेले होते. या शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमाचे आयोजन शाळांमध्ये केले होते. अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम, शालेय पोषण दिवस आणि समुदाय सहभाग दिवस असे 7 दिवस विविध उपक्रमाचे आयोजन केले होते. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी या शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दरम्यान 7 दिवस चाललेल्या या शिक्षण सप्ताहाची सांगता उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाथरी या शाळेने आयोजित केलेल्या एक दिवसीय शालेय सहलीने व स्नेहभोजनाने करण्यात आली. यावेळी मंदिर समितीच्या वतीने महाप्रसाद विद्यार्थ्यांना देण्यात आला. महाप्रसादाचा लाभ विद्यार्थ्यांसमवेत शिक्षकांनी देखील घेतला. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा या शाळेत शिकणाऱ्या इयत्ता 6वीमधील वक्रतुंड चंद्रकांत मारकड या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादन केल्याबद्दल मंदिर समितीच्या वतीने वक्रतुंड चंद्रकांत मारकड या विद्यार्थ्याचा पालकांसमेत फेटा बांधून शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक औदुंबर बंडगर हे विद्यार्थ्यांना नेहमीच स्तुत्य उपक्रमासाठी प्रोत्साहन देतात. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेतील उपशिक्षिका Pechpule madam, Lokhande madam, Kulkarni madam व उपशिक्षक कादरी सर यांनी परिश्रम घेतले. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाथरी या शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.